लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यासाठी आज महाराष्ट्रासह आठ राज्य आणि दोन केंद्रशासित प्रदेशात मतदानाला सुरुवात झाली आहे. देशभरातल्या एकोणपन्नास जागांसाठी हे मतदान होत असून यामध्ये राज्यातल्या तेरा जागांचा समावेश आहे. या टप्प्यात एकूण सहाशे पंच्याण्णव उमेदवार रिंगणात असून सुमारे नऊ कोटी मतदार या उमेदवारांचं भवितव्य निश्चित करणार आहेत. त्यापैकी महाराष्ट्रातल्या मुंबईमधील सहा मतदारांसह ठाणे, कल्याण, भिवंडी, पालघर तसंच नाशिक, दिंडोरी आणि धुळे या तेरा मतदारसंघात एकूण दोनशे चौसष्ट उमेदवारांमध्ये लढत होत आहे. देशभरात एकूण चौऱ्याण्णव हजाराहून अधिक मतदान केंद्रांवर मतदान सुरू झालं आहे. सर्व प्रकारच्या सुविधा मतदान केंद्रांवर उपलब्ध असून नागरिकांनी आपला मतदानाचा हक्क बजावावा असं आवाहन निवडणूक आयोगानं केलं आहे. पंच्याऐंशी वर्षावरील ज्येष्ठ नागरिक तसंच दिव्यांग मतदारांसाठी आयोगानं गृहमतदानाची सोय उपलब्ध करून दिली. तसंच आज मतदान केंद्रांवर जाण्यासाठी सुविधा देखील उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. लोकांनी मोठ्या प्रमाणात मतदान करावं आणि मतदानाचा एक नवा विक्रम प्रस्थापित करावा असं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. लोकशाहीच्या या उत्सवात महिला आणि युवा मतदारांनी जास्तीत जास्त मतदान करावं असं विशेष आवाहन देखील पंतप्रधानांनी केलं आहे. दरम्यान ओदिशात आज पाच लोकसभा मतदारसंघांसह विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्याचं मतदान होत आहे. मुख्यमंत्री नवीन पटनायक यांचं भवितव्य देखील आज मतदान यंत्रात बंद होणार आहे. ओदिशा विधानसभेत भाजपा विरुद्ध बिजू जनता दल विरुद्ध काँग्रेस अशी लढत होत आहे.